Vanchit Bahujan आघाडीच्या 11 मतदारसंघांमध्ये ज्या उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे अशा 11 मतदारसंघाचा आढावा आपण घेत आहोत. याआधी आपण 5 मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. आता 6वा मतदारसंघ अर्थात धामणगाव रेल्वे मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडणार आहे, वंचित बहुजन आघाडीचे मते कोणाला पडणार आहेत किंवा vanchit bahujan aghadi कोणाचा गेम करणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनी आपल्या 11 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि त्यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एका तृतीयपंथी व्यक्तीला उमेदवारी दिलेली आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण या 5 मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आज 6वा मतदारसंघ आहे या 11 मतदारसंघांपैकी, तो म्हणजे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ. आणि या मतदारसंघामध्ये तिकीट दिलेलं आहे वंचित बहुजन आघाडीने निलेश ताराचंद विश्वकर्मा यांना. आणि मग विश्वकर्मा यांना दिलेले हे तिकीट जे आहे ते खरं तर या मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीत ते कितव्या स्थानी होते, मागच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांचा एकूण इतिहास पाहणार आहोत. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा हा मतदारसंघ खरं तर अतिशय बॅकवर्ड भागामध्ये, आता विदर्भातला हा बॅकवर्ड मतदारसंघ आहे. या मागास मतदारसंघामधून खरं तर निलेश ताराचंद विश्वकर्मा यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि हा मतदारसंघ जो आहे, जो धामणगाव रेल्वे मतदारसंघ आहे, हा अमरावती जिल्ह्यातील नांदगाव, खरं तर नांदगाव खंडेश्वर असेल, चांदूर रेल्वे असेल, धामणगाव रेल्वे असेल, या तालुक्याचा समावेश खरं तर या मतदारसंघामध्ये होतो. आणि मग हा वर्धा लोकसभा मतदारसंघातला हा मतदारसंघ आहे आणि अमरावती जिल्ह्यातील काही गावा तालुक्यांचा समावेश, जे मी आता सांगितलं, समावेश होत असतो. आता आपण बघूयात की नेमके या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये नेमके मतं कशी आणि कुणाला पडली आणि विजय कोणाचा झाला होता. 2019च्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय अडसत प्रसाद अरुण भाऊ यांना भाजपचे हे होते, यांना जवळपास 90,932 मते पडली होती आणि एकूण टक्केवारीमध्ये आपण पाहतोय 43% मते त्यांना पडलेली होती. आणि इकडे आपण पाहतोय जगताप वीरेंद्र वाल्मिकी हे काँग्रेसचे उमेदवार होते, हे दुसऱ्या स्थानी होते आणि त्यांना मते होती 81,313 मते आणि टक्केवारी होती 38.75%. आता एक आपल्या लक्षात येईल की या दोन उमेदवारांमध्ये विजयाचं अंतर आहे ते केवळ 9,519 मताचं आहे.
विधानसभेला हे अंतर खूप झालं आणि मग आपण पाहतोय तसं पाहायला गेलं तर फार अंतर कमी देखील आहे आणि खूप देखील आहे. आणि 9519 मतांनी फक्त काँग्रेसचा उमेदवार पडला, अर्थात जगताप वीरेंद्र वाल्मिकी यांचा पराभव झाला आणि या पराभवाला कारणीभूत ठरली या मतदारसंघामध्ये vanchit bahujan aghadi. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की याला कारणीभूत vanchit bahujan aghadi का आपण म्हणतोय? याचं कारण असं आहे, कारण तिसऱ्या क्रमांकाची मते जी आहेत विश्वकर्मा निलेश ताराचंद यांना पडलेली होती आणि <clears throat> Vishwakarma Nilesh Tarachand यांना पडलेली जी मते आहेत ती मते होती 23,779 मते आणि 23,779 मते पडली तर मताचा टक्का आहे 11.11% 33 पॉईंट. आणि मग आपण पाहतोय की 23,779 मते पडतात आणि काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव होतो हा केवळ 9,519 मतांनी. या मतदारसंघामध्ये जर काँग्रेस सोबत युती असती तर या मतदारसंघामध्ये विश्वकर्मा एकतर आमदार राहिले असते की नाहीतर जगताप वीरेंद्र वाल्मिकी हे आमदार राहिले असते, परंतु vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस यांची युती न झाल्यामुळे किंवा काँग्रेसने वंचितला सोबत न घेतल्यामुळे या मतदारसंघामध्ये काँग्रेसचं नुकसान झालेलं आहे. तसं पाहायला गेलं तर काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणतात की काँग्रेसचं नुकसान नाही तर आमचं नुकसान झालं काँग्रेसमुळं. जर काँग्रेस आमच्यासोबत आली असती किंवा आम्ही काँग्रेससोबत गेलो असतो तर या मतदारसंघामध्ये खरं तर वंचित बहुजन आघाडीचा आमदार राहिला असता. ते काही असो, परंतु 9,519 मताचं अंतर हे काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवारामध्ये आहे. याचा अर्थ जगताप वीरेंद्र वाल्मिकी हे 9,519 मताने पराभूत झाले आणि त्या ठिकाणी 23,779 मते ही खरं तर विश्वकर्मा निलेश यांनी घेतलेली होती. याचा अर्थ असा होतो की या मतदारसंघामध्ये vanchit bahujan आघाडीचा उमेदवार नसता तर या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार हा विजय झाला असता. आता हे झालं एकूणच 2019च्या निवडणुकीचं गणित. आपण जेव्हा पाहतो काँग्रेसचा पराभव वंचितमुळे झाला का वंचितचा पराभव काँग्रेसमुळे झाला, हा खरं तर तुमच्यावर मी हा प्रश्न सोडून देतो. परंतु सत्य मात्र हे आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा महाविकास आघाडीचे घटक पक्ष असो, हे वारंवार वंचित बहुजन आघाडीला गृहीत धरतात आणि याचा परिणाम 2019च्या निवडणुकीमध्ये खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला भोगावा लागलेला आहे. तरीही एवढं होऊन सुद्धा आज आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि 2024ची विधानसभा जर डोळ्यासमोर ठेवून आजची जर गणितं मांडायला गेलं तर अजूनही काँग्रेस आणि राष्ट्रवादी वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायला तयार नाही. वारंवार वेळ खाऊ धोरण, स्पष्ट भूमिका न घेणे आणि झुलवत ठेवण्याचं जे काही राजकारण काँग्रेसचं आहे ते राजकारण आज तागायत सुरू आहे. याचा फटका येत्या निवडणुकीमध्ये नक्कीच काँग्रेसला बसू शकतो आणि याचा फायदा भाजपला होऊ शकतो. खरं तर आपण पाहतोय बहुसंख्याक मतदार जो आहे तो बहुसंख्याक मतदार, वंचित मतदार हा काँग्रेससोबत एकेकाळी होता, परंतु आत्ता वंचित बहुजन आघाडीकडे गेलेला आहे, विभागलेला मतदार आहे. आणि या विभागल्या कारणानेच आज आपण पाहतोय की काँग्रेसचा पराभव अनेक ठिकाणी नजरेसमोर दिसत आहे. तरीही काँग्रेस वंचितला सोबत घ्यायला तयार नाही किंवा समाधानकारक जागा द्यायला तयार नाही. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय की बहुपक्ष पद्धतीमध्ये वंचित बहुजन आघाडीवर वारंवार आरोप होतात की आपण बी टीम आहात, परंतु वास्तव असं दिसून येतं की काँग्रेसमधले बरेच आमदार, बरेच नेते हे भाजपसोबत चांगले संबंध ठेवून आहेत, परंतु काँग्रेसवर असा आरोप होत नाही, कारण काँग्रेसला पर्याय देण्यासाठी तिसरा पर्याय म्हणून खरं तर बहुजनांचा vanchit bahujan aghadi आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय vanchit bahujan aghadi ही खऱ्या अर्थानं तिसरा पर्याय म्हणून समोर आलेली आहे. आणि अशा प्रसंगी असं जर होणार असेल तर बऱ्याच मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेसच्या जागा जातील आणि काँग्रेसमुळे वंचित जागा जातील, दोघांचे याच्यामध्ये नुकसान होणार आहे. आणि तिसऱ्याचा लाभ अर्थात भाजप, शिवसेना आणि अजितदादा पवार गट यांचा फायदा होण्याची दाट शक्यता अनेक मतदारसंघात दिसून येते. या मतदारसंघामध्ये मात्र अजूनही काँग्रेसला आव्हान असणार आहे. काँग्रेसने जर वंचित सोबत युती केली नाही तर काँग्रेसचा पराभव आणि वंचितचाही पराभव या मतदारसंघामध्ये अटळ आहे. दोघांचाही पराभव होणे अटळ आहे, कारण जातीची समीकरणे या मतदारसंघात चालणार नाहीत आणि वंचितच्या खरं तर उमेदवाराला विजयाची शक्यता फार कमी आहे, कारण काँग्रेसचा उमेदवार हा गेल्या निवडणुकीत दुसऱ्या स्थानी होता आणि दोघांच्या मताचं अंतर हे खूप होतं. हे अंतर कटणे आणि काँग्रेसच्या वर जाणे हे शक्य नाही. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि वंचित दोन्ही उमेदवारांना ही निवडणूक खरं तर अटीतटीची म्हणण्यापेक्षाही खरं तर ही निवडणूक त्यांच्यासाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार पुन्हा एकदा या ठिकाणी निवडून जाण्याची दाट शक्यता आहे, कारण दोन्ही पक्षांची मते ही विभागलेली आहेत. दोन्ही पक्षांचा मतांचा जो काही बेस आहे तो एकच समुदाय अर्थात अनेक बहुजन समुदाय आहे आणि हा निर्णायक वोटर आहे. आणि हा निर्णायक वोटर जर वंचितकडे गेला तर काँग्रेसचा पराभव अटळ आहे. एकूणच काय तर काँग्रेसला या ठिकाणी धोका आहे आणि काँग्रेसचा पराभव होण्याची दाट शक्यता दिसून येते जर या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि वंचितची युती झाली नाही तर. एकूणच काय तर धामणगाव रेल्वे मतदारसंघामध्ये आपण पाहतोय विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये निलेश ताराचंद विश्वकर्मा यांना उमेदवारी दिली असली तरी वंचित बहुजन आघाडीला या ठिकाणची निवडणूक तितकी साधी आहे किंवा सरळ आहे असं म्हणणं धोक्याचं होईल. धन्यवाद.